नमस्कार मित्रांनो, व्हाईट हाऊसमध्ये नेमकं काय घडलं याची सगळ्यांना उत्सुकता लागून राहिलेली आहे. काल रात्री 9:30 वाजता ही बैठक होणार होती. मी रात्री 10:30 11पर्यंत बघत होतो, परंतु काही बैठक सुरू झाली नव्हती. बैठक कोणाकोणाच्यात होती तर अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प, युक्रेनचे अध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की, ट्रम्प यांच्यासोबतच त्यांच्या प्रशासनातले वरिष्ठ लोक, याच्यामध्ये JD Vance असतील आणि स्टीव्ह विटकॉफ जे त्यांचे विशेष दूत आहेत, खरं तर रिअल इस्टेट डेव्हलपर आहेत आणि त्यामुळे डील कशी करायची ह्याच्यात स्टीव्ह विटकॉफ ट्रम्प यांना मदत करतात. ट्रम्प बरोबर ते गोल्फ खेळतात. आणि मार्को रुबिओ जे परराष्ट्र किंवा सेक्रेटरी ऑफ स्टेट, परराष्ट्र सचिव आहेत, इतरही काही लोक होते. आणि झेलेन्स्की यांच्यासोबत एकूण 6 लोक होते. त्याच्यामध्ये ब्रिटनचे पंतप्रधान सर कीर स्टार्मर, आपल्याकडे जसे डॉक्टर असतात तसे ते सर आहेत. नंतर इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी, फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉ, जर्मनीचे चान्सलर फ्रेडरिक मर्च, याच्याशिवाय युरोपीय कमिशनच्या उर्सुला वांडरलिन आणि नेटोचे सेक्रेटरी जनरल, म्हणजे आधी जे नेदरलँड्सचे पंतप्रधान होते पण आता ते नेटोमध्ये त्याचे प्रमुख आहेत, ते एक मार्क रुटा हे त्यांच्यासोबत होते. त्यातली जी पहिली फेरी आहे ती फक्त झेलेन्स्की आणि ट्रम्प यांच्यामध्ये आणि युक्रेनचे लोक आणि अमेरिकेचे लोक यांच्यात पार पडली आणि मग नंतर राऊंड टेबल फॉर्मॅटमध्ये सगळ्यांची एकत्र बैठक पार पडली. गेल्या वेळेला जो तमाशा झाला होता, झेलेन्स्कीचा पाणउतारा सगळ्या पत्रकारांसमोर करण्यात आला होता. ते ते जे काहीतरी मिलिटरी गिअर घालून जातात त्याच्यावरनं त्यांचं अपमान करण्यात आला होता की तुम्हाला सूट घालून येता येत नाही का, हे काय जम्पर कपडे घालून येतात काहीतरी. नंतर तुम्ही ट्रम्प यांना thank you पण म्हणाला नाहीत असं त्यांना JD Vance यांनी सुनावलं होतं. ट्रम्प यांनी त्यांना तुमच्या हातात कार्ड्स नाही आहेत, तुमचे हात दगडाखाली आहेत असं सांगितलं होतं. तर यावेळेला त्याची पूर्ण काळजी घेण्यात आली होती. झेलेन्स्की सूट घालून आले होते. अर्थात तो सूट वेगळाच होता काहीतरी, म्हणजे बाकीच्यांचा जसा पांढरा शर्ट आणि त्याच्यावर काळं निळं राखाडी जॅकेट असतं आणि टाय असतो, त्याच्याऐवजी काहीतरी काळाच सूट घातला होता. पण गेल्या वेळेला जसा ते लॉंग टी शर्ट आणि जी म्हणजे ती तशा प्रकारचं काही हे न घालता बऱ्यापैकी त्यांनी औपचारिक कपडे घातले होते. आणि सुरुवातच करताना त्यांनी थँक्यूपासून सुरुवात केली की तुम्ही डोनाल्ड ट्रम्प यांनी अनेक गोष्टी केलेल्या आहेत त्याच्याबद्दल thank you, तुमच्या बायकोने अनेक गोष्टी केलेल्या आहेत त्याच्याबद्दल thank you, असं सगळे आभार मानत मानत, कारण ट्रम्प यांच्या भूमिकेत मध्यंतरी जो थोडासा बदल झाला होता तो त्यांच्या बायकोमुळे झाला होता, की त्यांच्या बायकोनी, कारण ट्रम्प यांची बायको मेलानिया ही या सगळ्या एक्स युगोस्लाविया म्हणजे युगोस्लावियाची जी शकलं झाली त्यातल्या सर्बिया तिकडनं आलेली आहे आणि त्यामुळे तिला रशियाबद्दल आणि या सगळ्या भागाच्या परिस्थितीबद्दल ट्रम्प यांच्यापेक्षा अधिक जवळची तिची कल्पना आहे, तिचं अंडरस्टँडिंग आहे आणि तिने या इथे जी माणसं मारली जात आहेत या युद्धात त्याच्याबद्दल तिने भूमिका घेतली होती. लगेच आपल्याकडच्या काही लोकांना मातोश्री आणि मातोश्री मधली स्त्री शक्ती आठवली. अर्थात ट्रम्प यांच्याशी त्यांच्याशी तुलना करणं हा पोरकटपणाच्याही पलीकडचा विनोद आहे. कुठे अमेरिकेचे अध्यक्ष आणि कुठे मातोश्री सम्राट, काही त्याला म्हणजे तुलना, अशा प्रकारची तुलना करूही नये. पण मला नाही वाटत की असं इथे जसं कोणतरी पडद्यामागून निर्णय घेऊ शकतं तसं मेलानिया ट्रम्प काही ट्रम्पच्या बाबत असे निर्णय घेऊ शकतात असं मला वाटत नाही. त्यांनी थोडासा फरक पडला होता, पण झेलेन्स्कींनी त्याच्याबद्दलही thank you सांगितलं आणि तसं एकूणच एक खेळीमेळीच्या वातावरणात हे सगळं पार पडलं. त्याच्यानंतर त्याच्यातही हा मुद्दा आला की युक्रेनच्या सुरक्षेच्या गॅरंटीचं काय, कारण रशियाबाबत या सगळ्यांची अशी धारणा आहे की पुतीन बोलतात एक आणि करतात दुसरं, पुतीनवर तुम्ही विश्वास कसा ठेवणार. याच्या आधीही पुतीन यांनी सांगितलं होतं, पण तरी देखील 2014 साली त्यांनी क्रायमिया म्हणजे क्रिमिया किंवा क्रायमिया हा जो भाग आहे तो त्यांनी बळजबरीने ताब्यात घेतला, नंतर तो रशियाच्या भागाशी पुलानी जोडला आणि आता तर हा जो सगळा डोनेस्क आणि लुहान्स्क भाग आहे ज्याला दोन बास म्हणतात, म्हणजे डोनेस्क कोल बेसिन म्हणून त्याला दोन बास असं म्हणतात, हा भाग रशियानी पुतीननी सांगितलं की हा भाग आम्हाला द्या, त्यातला अजूनही काही टक्के 15-20% भाग रशियाला जिंकता आलेला नाही आहे, तर तो तुम्ही आम्हाला द्या आणि मग युद्धविराम आपण करूया आणि शांतता करारही करूया. ट्रम्प यांच्या बोलण्यात जो फरक झाला होता त्याच्यामुळे हे सगळं घडलं, कारण महिनाभरापूर्वी त्यांनी पुतीन यांना मुदत दिली होती की एवढ्या तारखेच्या आत तुम्ही युद्धविराम करा, नाहीतर गाठ माझ्याशी आहे, तुमच्यावर जबरदस्त निर्बंध लादतो. पण प्रत्यक्षात ट्रम्प यांनी निर्बंध लादलेच नाहीत आणि उलट ते पुतीन यांना भेटले आणि तोपर्यंत ते युद्धविराम, पहिले युद्धविराम मग शांततेची चर्चा अशी त्यांची भूमिका होती. पण पुतीनला भेटल्यावर युद्धविरामाची गरज नाही आहे, कारण युद्धविरामाने साध्य काय होतंय, शांतता करार झाला तर तो महत्त्वाचा आहे, अशा प्रकारची भूमिका ते मांडायला लागले आणि त्यामुळे सगळ्यांना चिंता वाटत होती. आता जी बैठक युरोपीय नेत्यांबरोबर झाली ती अशासाठी महत्त्वाची होती, कारण युरोपीय देशाच्या नेत्यांना वाटत होतं की झेलेन्स्कीला मोरू बनवतील ट्रम्प, त्यांना बुडवतील पाण्यात आणि असं 3 वेळा बुचकळून काढतील की हे घे सही करते, आणि त्यांना ती सही करावी लागेल आणि युरोपची त्याच्यासाठी तयारी नाही. तसे म्हटलं की या सगळ्याची सुरुवात किंवा जे मूळ प्रश्न आहे, तो मूळ प्रश्न या युरोपमध्ये ज्या प्रकारे देश तयार झालेले आहेत, भाषेच्या आधारावर देश तयार झाले आहेत, कुठे भूगोलाच्या आधारावर देश तयार झालेले आहेत आणि ज्या प्रकारे युरोपात छोटे छोटे देश तयार झालेले आहेत, त्या प्रकारे त्यांना वाटतं की युक्रेन, मॉल्दोवा, अझरबैजान, आर्मेनिया रशियाचे हे सगळे भाग होते. सोव्हिएत रशिया जेव्हा त्याचं विसर्जन झालं तेव्हा अनेक नवीन देश तयार झाले. याच्यामध्ये बाल्टिक भागातले लॅटविया, लिथुएनिया, एस्टोनिया हे तीन देश झाले. त्याच्यानंतर युक्रेन आणि युक्रेनच्या खालचा माल्दोवा हे देश तयार झाले. बेलारूस हा देश स्वतंत्र झाला, तो अजूनही रशियाच्या बाजूनी आहे. एकमेव देश की जो अजूनही रशियाच्या बाजूने खंबीरपणे उभा आहे. नंतर इथे पाच स्थान तयार झाले, किर्गिझिस्तान, कझाकस्तान, उझबेकिस्तान, ताजिकिस्तान आणि तुर्कमेनिस्तान. आणि अझरबैजान, आर्मेनिया जे एकमेकांशी लढत आहेत, हे सगळे रशियापासून तयार झालेले देश आहेत. आणि त्यामुळे युरोपीय देशांची धारणा आहे की पुतीन एक हुकुमशहा आहे आणि ते या देशातल्या लोकांना स्वातंत्र्य उपभोगू देत नाहीत. स्वतःच्या देशात त्यांनी लोकशाही नांदवलेली नाही आहे आणि त्यामुळे या देशांच्या स्वातंत्र्याला, तिथे अभिव्यक्ती स्वातंत्र्याला मदत करायची वगैरे. प्रत्यक्षात युरोपीय देशांना तिथली बाजारपेठ, तिकडची खनिज संपत्ती या सगळ्या गोष्टी खुणावत आहेत. म्हणजे दोन्ही बाजूला स्वार्थ आहे. मी हे अशासाठी सांगतोय कारण बऱ्याच भारतीयांना असं वाटतं की पुतीन खूप साधू संत आहेत आणि युरोपीय खूप अट्टल बदमाश आहेत. काही जणांना वाटतं पुतीन बदमाश आहेत, युरोपीय. असं जगात कोणी साधू संत नसतं, कोणी बदमाश नसतं. दोन्ही बाजूला गोष्टी असतात, त्या गोष्टी आहेत तशा बघाव्या लागतात. असं नसतं की कोणी भारताचा मित्र, भारताचे सगळे मित्र संत सज्जन असतात आणि भारताचे सगळे शत्रू दुर्जन असतात, असं नसतं. आंतरराष्ट्रीय राजकारणात व्यवहाराने गोष्टी केल्या जातात. तुमच्या बाजूनी जो उभा राहतो तो तुमचा आज मित्र आहे, पण तो उद्या तुमच्या बाजूला उभा राहील याची काही शाश्वती नाही. आणि जरी तो तुमच्या बाजूने उभा राहिला नाही तरी कधी तुम्हाला त्यांची मदत घ्यावी लागेल सांगता येत नाही. आणि म्हणून म्हटलं की याच्यामध्ये आपली धारणा अशी बनवू नका की ज्याच्यामुळे नंतर समजायला गोष्टी अडचणीचं ठरू शकेल. तर युरोपचं भूमिका अशी होती की या सगळ्या देशांमध्ये स्वातंत्र्याचा प्रसार झाला, लोकशाही आली की मग भविष्यात रशियाचंही पतन होईल, रशियातही पुतीनच्या विरुद्ध लोक क्रांती करतील, ती सत्ता उलथवून टाकतील आणि मग रशिया आपल्या प्रभावाखाली आला. आणि युरोपची सगळ्यात मोठी चूक अशी झाली की युरोपकडे स्वतःच्या संरक्षणाचीच यंत्रणा नव्हती. पोलंडचं सैन्य सगळ्यात मोठं युरोपात, ब्रिटनपेक्षा, फ्रान्सपेक्षा, जर्मनीपेक्षा. कल्पना करा, दुसऱ्या महायुद्ध लढणारे हे तीन देश आहेत, पण आज पोलंडचं सैन्य या तिन्ही देशांपेक्षा आणि जास्त म्हणजे किती आहे तर 2.25 लाख एवढंच आहे. आणि त्यामुळे त्यांची युद्ध लढण्याची क्षमता नव्हती. अमेरिकेचं जीवार चालू होतं, म्हणजे यांचे जे चाळे चालू होते सगळे रशियात क्रांती घडवण्याचं आणि हे अमेरिकेच्या जीवावर चालू होतं. अमेरिकेतल्या डेमोक्रॅट्सचा त्याला बऱ्यापैकी पाठिंबा होता. एरवी रिपब्लिकन्सचा अशा प्रकारच्या गोष्टींना पाठिंबा असतो. पण आता जसे म्हटलं की अमेरिकेसाठी चीन सगळ्यात मोठी डोकेदुखी आहे आणि रशियाला त्यांना आपल्या बाजूनी वळवायचं आहे.
ट्रम्प यांना वैयक्तिकरित्या पुतीनबद्दल सहानुभूती अशासाठी आहे, कारण डेमोक्रॅट्सनी ट्रम्प यांना त्रास देण्याचे सर्व प्रयत्न करून बघितले. त्यांना हद्द त्यांची निवडणूक ही पुतीन यांनी सायबर अटॅक करून त्यांना विजय मिळवून दिलेले 2016 इथपासनं ते त्यांचे पुतीनशी धंद्याचे संबंध आहेत वगैरे अशा अनेक प्रकारचे आरोप करून झाले आणि त्यामुळे ट्रम्प यांना पुतीन याच्याबद्दल थोडीशी सहानुभूती असणं स्वाभाविक आहे. आणि त्यातनं ही बैठक पार पडली. युरोपीय देशांनी एकत्रित येऊन ट्रम्प यांना संदेश देण्याचा प्रयत्न केला की तुम्ही युक्रेनला बुडवू नका, आम्ही युक्रेनच्या सोबत आहोत. युक्रेनच्या संरक्षणाची जबाबदारी जशी अमेरिकेला घ्यायची आहे तशी ती आम्हीही घ्यायला तयार आहोत. युरोपीय देश आता स्वसंरक्षणावर खर्च वाढवत आहेत. नेटोच्या सदस्यांनी 2 टक्क्यापासून 5% GDP तेवढा खर्च वाढवण्याचे प्रयत्न सुरू केलेले आहेत आणि खर्च वाढवणार आहेत म्हणजे बऱ्याच गोष्टी त्या अमेरिकेकडनं विकत घेणार आहेत. म्हणजे ट्रम्प यांना शेवटी आमिष दाखवावं लागतं की धंदा फायदा किती होणार आहे, की मग ट्रम्प लगेच त्यांना लगेच कळतं, नाही तर त्यांना गोष्टी कळत नाहीत की आम्ही ही शस्त्रास्त्र तुमच्याकडनंच विकत घेणार आहोत आणि आम्ही अमेरिकेच्या सैन्यावरचा बोजा कमी करणार आहोत, आम्ही आमचं संरक्षण स्वतः करणार आहोत आणि युक्रेनसाठी आमची जबाबदारी आणि त्यामुळे तुम्ही उगाच घाईघाईत निर्णय घेऊ नका, आम्ही युक्रेनच्या सोबत आहोत, आम्ही अमेरिकेच्याही सोबत आहोत, आम्ही जबाबदारी घ्यायला तयार आहोत, आम्हाला फक्त थोडा वेळ वाढवून द्या, कारण आता आम्ही संरक्षणावर खर्च करायला लागलो. आणि ट्रम्प यांना हे पटण्यासारखं आहे. त्यामुळे पुढे काय ठरलं तर काल सगळं तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्याच्या माळा अशा प्रकारे ट्रम्प यांनी सगळ्यांना धन्यवाद दिले, उर्सुला वॉन्डरलिनना की तुम्ही अमेरिका EU व्यापार करार यशस्वी केला, तुमचे धन्यवाद. फ्रेडरिक मर्क्स जर्मनचे चॅन्सलर त्यांना म्हणले अरे तुम्ही काय छान टॅन झालायत, म्हणे मला अशा प्रकारचे सनबाथ घेऊन टॅन वगैरे व्हायचं होतं पण तुमचा स्किन कलर किती चांगला झाला आहे. कीर स्टॅमरची स्तुती केली, मॅक्रॉन आणि त्यांचे तर खटके उडत होते त्यांची स्तुती केली आणि त्यामुळे सगळं वातावरण खेळीमेळीच्या वातावरणात सगळं पार पडलं. पण आता पुढची पायरी अशी आहे की आता खरी कसोटी आहे ती म्हणजे झेलेन्स्की आणि पुतीन यांच्यामध्ये भेट अपेक्षित आहे आणि त्यांच्यात भेट झाल्यावर ट्रम्प, झेलेन्स्की आणि पुतीन यांची तिघांच्यात भेट होणं अपेक्षित आहे. या भेटीमध्ये युक्रेनचं भवितव्य ठरणार आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, युक्रेनला आपला काही भूभाग हा रशियाला द्यावा लागेल याबाबत अमेरिका आता ठाम आहे. युक्रेनची अजूनही तयारी नाही. युक्रेन म्हणतो आम्हाला संसदेत करार हे करावं लागेल, ठराव पास करावा लागेल वगैरे वगैरे, पण युक्रेनला काही भूभाग हा गमावावा लागणारच आहे. दुसरी गोष्ट, युरोपला युक्रेनच्या संरक्षणाची बऱ्यापैकी जबाबदारी घ्यावी लागणार आहे, तीही गोष्ट उघड आहे. आणि तिसरी गोष्ट याच्यामध्ये ही स्पष्ट झालेली आहे की अमेरिका आणि युरोप आता एकमेकांशी, म्हणजे पहिले एकमेकांना लाथा झाडून झाल्या, मग एकमेकांशी गर्दभी प्रेम म्हणजे तसं करून झालं, पण आता दोघांचे सूर एकमेकांच्यात मिसळलेत, मिळालेले आहेत असं वाटायला लागलेलं आहे. चांगली गोष्ट आहे.
पण खरी लढाई आता पुतीन आणि झेलेन्स्की यांच्या बैठकीत, म्हणजे याच्यामध्ये मी काही ह्या भेटीला छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खानाची भेट असं मी हे करणार नाही, पण एका प्रकारे हे तसंच आहे. म्हणजे पुतीन आणि झेलेन्स्की, कारण पुतीननी झेलेन्स्कीना मारण्याचे प्रयत्न केलेले आहेत आत्तापर्यंत आणि तेच त्यांना कसे भेटणार वगैरे. पण ठीक आहे, ह्या भेटीतच या सगळ्या युक्रेनच्या भवितव्याचा पुढचा अध्याय लिहिला जाणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.